राज्याच्या राजकारणात आपण सातत्याने विधानसभा मतदारसंघातील विकास कामांना निधी मिळत नाही म्हणून विरोधक आंदोलन निषेध करताना पाहायला मिळतात. पण आता चक्क सत्ताधारी आमदारही निधी मिळत नाही म्हणून प्रशासनाचा निषेध करत आहेत.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, जर माझ्या विभागावरती असा अन्याय करणार असेल तर हे केलेलं ते तुम्ही जाहीर निषेध, आता जाहीर निषेध करताय, जाहीर निषेध. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, जर माझ्या विभागावरती असा अन्याय करणार असेल तर हे केलेलं ते तुम्ही जाहीर निषेध, आता जाहीर निषेध करताय.
हे आहेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे चांदिवली विधानसभा मतदारसंघातील विद्यमान आमदार Dilip Lande. मतदारसंघातील विकास कामांना निधी मिळत नाही म्हणून प्रशासनाचा निषेध ते करत आहेत. तर सविस्तर पाहूयात नेमकं हे प्रकरण काय. जिल्हा नियोजन समितीची बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे चांदिवली विधानसभा मतदारसंघातील विद्यमान आमदार Dilip Lande उपस्थित होते. ही बैठक सुरू असताना Dilip Lande आपल्या मतदारसंघातील समस्या समिती प्रमुखांना सांगत होते. त्यावेळी मतदारसंघातील विकास कामांना निधी मिळत नसल्याने Dilip Lande आक्रमक झाले. कामकाजाचे कागद फाडून त्यांनी निषेध केला. निधी फक्त कागदावरच असेल तर मी या प्रशासनाचा निषेध करतो असं म्हणत आमदार लांडेंनी कागदपत्र फाडली. शिवाय जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीवर बहिष्कार घातला.
एकही रुपये निधी निधी त्याला दिला नाहीये. इतर सदस्याला एक कोटी, दोन कोटी, पाच कोटी दिले. आपण माझ्या विभागावरती अन्याय करताय याचा मी जाहीर निषेध. म्हणून पालकमंत्री महोदय, माझ्या विभागामध्ये अनेक संरक्षण भिंतीची गरज होती. तर माझा ऐकायला नंतर त्यांच्याशी हा नंतर विचारा. पालकमंत्री महोदय, माझ्या विभागात संरक्षण भिंत, डोंगर कोसळला, डोंगर कोसळला, लोकांच्या घरावरती दगडी पडल्या, तीन लोकांना लागलं, शासकीय लोकांना त्या अधिकाऱ्यांना मी बोलवलं, एकही अधिकारी आजपर्यंत आला नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, जर माझ्या विभागावरती असा अन्याय करणार असेल तर हे केलेलं ते तुम्ही जाहीर निषेध, याचा मी जाहीर निषेध करताय. असा निधी फक्त कागदावरती ठेवून माझ्या विभागातील कामं होणार नसतील तर या प्रशासनाला जाहीर निषेध करतो. धन्यवाद.
मात्र या सगळ्या प्रकरणावर दिलीप लांडेंचं म्हणणं काय हे सुद्धा पाहूयात.
गेले चार वर्ष या प्रशासनाकडे मागणी करतोय की ज्या शासकीय जागा आहेत या शासकीय जागेवरती फक्त शासनाचं नामफलक लावायचं आहे, त्याला कुंपण भिंत बांधायची की जेणेकरून शासनाच्या जागा लोकांच्या हिताच्या आहेत, नागरिक सुविधांसाठी आहेत, ज्या हितासाठी त्या राखीव आहेत त्या लोकांना मिळाल्या पाहिजेत. परंतु चार वर्षामध्ये साधा नामफलक लावायला जिल्हा नियोजन समितीच्या प्रशासनाला वेळ नाहीये, त्यांच्याकडे निधी नाहीये. पण अशा पद्धतीने जर निधी नसेल तर या ठिकाणी सदस्यांना काजू बदाम खायला निधी कुठून येतो? तो नाश्ता का दिला जातो? फक्त सदस्यांना काजू बदाम खायला घालून त्यांचा आवाज बंद करायचा आणि जनतेच्या हिताची कामं करायची नाही. आणि म्हणून अशा समितीवरती, अशा बैठकीवरती या ठिकाणी मी बहिष्कार टाकला. प्रशासन हे कुठंतरी मस्तीत आहे. प्रशासनाने सत्तेत आलेल्या लोकांचा, त्यांच्या भावना, जनतेच्या हिताची कामं ते केले पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री अठरा अठरा तास मेहनत करून लोकांच्या हिताचे कामं, लोकांच्या भावना आणि महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टीने जे काम करतायत त्याच पद्धतीने प्रशासनाने काम केलं पाहिजे. जर प्रशासन आज पण गेंड्याची कातडी घेऊन जर झोपा काढत असेल तर त्याचा निषेध करणार.
दरम्यान या सगळ्या प्रकारानंतर आक्रमक झालेल्या दिलीप लांडेंना पक्षाकडून समज दिली जाणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.